आता आपण पाहूया वजाबाकी करण्याची सोपी पद्धत. कशी? सोपी, अगदी सोपी, की आतापर्यंत अशी वजाबाकी सोपी तुम्ही कधी केलीच नसल, कधी केलीच नसल. किंवा सुरुवातीला नवीन नवीन वजाबाकी शिकताना या पद्धतीने केली असेल तर तुम्ही काय केलं असेल, मार खाल्ला असेल. हा, आता बघा, मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. तुम्ही बघितलंच नसेल आतापर्यंत, कुणी तुम्हाला सांगितलंही नसेल कुणी या अशा पद्धतीनं. आता आपण पाहूया. बघा, सोपं उदाहरण सांगतो. 64 वजा 36, हातच्याची वजाबाकी आहे की नाही? आता सोडवायची. आपण दरवेळेस काय करतो, इकडून वजाबाकी सोडवतो, एककाकडनं किंवा उजव्या बाजूनं सोडवतो का नाही? आणि याच्याकडनं मग जात नाही तर इकडून घेतो, पुन्हा जातो, बरोबर की नाही? आता मी काय सांगतो तुम्हाला बघा, मी सोडवणार आहे वजाबाकी इकडनं. कुणीकडनं सोडवणार आहे? इकडनं. आणि तरी पण वजाबाकीचं उत्तर बरोबर येणार. काय होणार? फक्त काय करायचं, मी सांगतो त्या पद्धतीनंच काय करायचं, सोडवायचं आणि लक्ष द्यायचं. आलं लक्षात? तर आता बघा, आणि अजून एक तुम्हाला गंमत सांगणार आहे मी. इकडून सोडवणारच आहे पण अजून गंमत सांगणार आहे. 6 मधून 3 गेले, खाली किती राहिले?
3.
3. या ठिकाणी 3 लिहायचं. 4 सहा जातात का? नाही जात. मग काय करायचं, 6 मधनं 4 घालवायचे. घालवा 6 मधनं 4, किती राहिले? 2 राहिले. ते 2 काय करायचे, या ठिकाणी लिहायचे. लिहिलं. आता हे 2 आहे का नाही, याच्यामधून हे जात नव्हतं म्हणून खालच्यातनं वरची संख्या घालवली, 2 लिहिलं, बरोबर. आता ह्या 2च्या डोक्यावर काय करायचं, मात्र टिक करायची लक्षात राहण्यासाठी. केली टिक. आता हे 2 आहे का नाही, याच्यामधून वजा करायचं. याच्यामधून म्हणजे 3 मधून नव्हे, हे 3 म्हणजे 30. 3 म्हणजे किती धरायचं? 30. या दोन्हीचा एक गट करायचा. 3 म्हणजे किती? 30. 30 मधनं 2 घालवायचे, राहिले किती? 30 मधनं 2 घालवल्यावर राहिले 28. हे 28 तुमचं उत्तर. 28 काय सोपे का नाही? आहे का नाही सोप्या पद्धतीनं? हातचा धरायची गरज नाही, काही नाही, आहे का? आता याच्यापेक्षा थोडस मोठं उदाहरण.